आज संपूर्ण OBC समाज संजय मामा शिंदे आमदार यांच्या कार्यालयापाशी जमा झालेला आहे. नेमकं काय कारण आहे?
जे शासनाने 26 जानेवारी दिवशी सकल मराठा समाजाला OBC मधून आरक्षण देण्याचं जे शासनाने माननीय जरांगे पाटलांना पत्र दिलं, तर त्या पत्राचं आम्ही सर्व OBC समाजाच्या वतीनं जे आमच्या मागण्या आहेत की मराठा समाजाला तुम्ही आरक्षण द्या, परंतु ते आरक्षण OBC समाजामधून देऊ नये, असे आमचे सर्व OBC समाजाची मागणी, सर्व OBC समाज बांधवांची मागणी, त्या मागणीचं निवेदन आम्ही आज तहसीलदारांना दिलेलं आहे आणि आमदारांकडे पण आज आम्ही ते निवेदन देण्यासाठी या ठिकाणी सर्व OBC समाज या ठिकाणी उपस्थित आहे.
मामांनी काय सांगितलं याविषयी?
आमदार साहेब मला आम्ही दर आठवड्याला आमच्या या विषयावर चर्चा असते, भुजबळ साहेबांबरोबर चर्चा असते. आम्ही चर्चा करून यावर कुठेही OBC समाजावर अन्याय होणार नाही असे आम्ही सर्वजण मिळून या ठिकाणी दक्षता घेतोय आणि OBC समाजावर अन्याय होणार नाही असं आम्हाला या ठिकाणी माननीय आमदार साहेबांनी शब्द दिलेला आहे.
आता जरांगे पाटील यांच्याकडे जो कागद दिलेला आहे तो GR नसून अधिसूचना आहे, हां, तर त्याविषयी सूचनाही मागवण्यात आलेल्या आहेत. करमाळा तालुक्यातनं किती प्रमाणात सूचना चाललेल्या आहेत त्या?
आता या ठिकाणी करमाळा तालुक्यातून प्रत्येक गावागावात फिरून आम्ही प्रत्येक माणसांना या ठिकाणी हरकती घ्यायचा आम्ही प्रयत्न करतो आणि प्रत्येकजण आमचा OBC समाज जागरूक झालेला आहे आता आणि प्रत्येकजण यावर हरकती नोंदवतोय. तर समाज तालुक्यातील असणाऱ्या समाजापैकी 90-95% हरकती 100% या ठिकाणी जातील.
तर ज्या प्रकारे OBC आणि मराठा हे एक म्हणजे आता कुठेतरी एक जाती जातीवर सर्व काय आता बोललं चाललेलं आहे, कुठेतरी वाद भविष्यकाळामध्ये या गोष्टीवर वाद पेटण्याचे चिन्ह दिसून येतात का?
भविष्यकाळात वाद पेटण्याचे चिन्ह म्हणण्यापेक्षा वाद सध्याच चालू झालेला आहे आणि हा जो शासनाने 26 जानेवारीला निर्णय घेतलेला आहे तो झुंडशाही पुढं एक नतमस्तक होऊन घेतलेला हा निर्णय आहे. त्यामुळं आम्ही सकल धनगर OBC समाज बांधवांच्या वतीनं त्या शासनाच्या आदेशाचा जाहीर निषेध करतो आणि जाती जातीत तेढ निर्माण करण्याचा जो सरकारचाच प्रयत्न चालू आहे त्याचा सुद्धा आम्ही सकल OBC समाज याचा निषेध करतो.
आता सत्तेमध्ये ज्यादातर मराठा समाजाचे राजकारणी व्यक्ती आहेत, तुमच्या मागणीचा कितपत योग्य प्रकारे विचार होईल, काय वाटतं?
ह्या पाठीमागं सुद्धा सर्व शक्यतो सगळ्याच बाबतीत नुसता सत्तेमध्येच नाही तर ग्रामपंचायतीपासून ते मुख्यमंत्र्यापर्यंत टोटल सर्व सत्ता ह्या मराठा समाजाच्याच हातामध्ये असल्या कारणानं आजपर्यंत OBCवर तसा अन्याय होतच गेलेला आहे. पण तरीसुद्धा इथून पुढच्या काळात OBC आणि इतर मागासवर्ग कुठं दिसला नाही पाहिजे, ही ह्यांची भूमिका असल्या कारणाने यांनी सध्या हा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळं इथून पुढच्या काळात जर OBC आणि इतर समाज जर एकत्र नाही झाला तर परिस्थिती आणखी सुद्धा चिघळण्याची शक्यता आहे. आणि राजकारणच नाही तर प्रत्येक क्षेत्रामध्ये OBC आणि इतर समाजावरचा हा मोठा एक फार मोठा अन्याय आहे.
OBCचे नेते आहेत छगन भुजबळ असतील, प्रकाश शेंडगे असतील, टीपी मुंडे असतील, कोर्टामध्ये मराठा समाजाला दिलेलं आरक्षण टिकणार नाही अशा प्रकारे सांगितलं जातं आहे आणि ते प्रत्येक सभेमध्ये सांगत आहेत. काय वाटतं तुम्हाला?
टेक्निकलदृष्ट्या मराठा समाजाचं आरक्षण कोर्टामध्ये टिकणार नाही त्याच्याबद्दल दुमत नाही, परंतु सध्याचं जे वातावरण पाहता हे वकील मॅनेज कर, ह्यांचं वकिलांना मॅनेज करणे, शासन स्तरावरून ह्यांना सहकार्य करणं, हा जर प्रकार झाला तर OBCवर हा फार मोठा अन्याय होण्याची शक्यता नाकारता येत नाही. का तर सर्व सत्ता केंद्र त्यांच्या ताब्यात असल्यामुळे ती काय बी करू शकतात ना, सांगता येत ना. पण टेक्निकली बाबतीत जर बघायला गेलं तर हा GR आणि हा आदेश सरासर म्हणजे चुकीच्या पद्धतीचा आहे, हा कोर्टामध्ये टिकणार नाहीच. पण चुकीच्या पद्धतीने जर ह्यांनी हे केलं, गाईड केलं तर मग मात्र अन्याय होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
ह्याच्याबद्दल जे आहे आता सध्या जे सर्वेचा झालेला प्रकार आहे त्या सर्वेमध्ये मराठा समाजाचा सर्वे करताना सर्रास सगळा कुणबी करण्याच्या दृष्टीने त्यांनी जे काही सगळी स्टेटमेंट केलेली आहेत आणि दिलेली आहेत त्याप्रमाणे त्यांनी या OBC समाज OBCच्या याच्यामधूनच आरक्षण घेतल्यात जमा आहे आणि हे आता OBC समाजाने एकत्र होऊन या लढ्यामध्ये उतरलं पाहिजे म्हणून आम्ही सर्व प्रयत्न करतो आहोत की OBCनी या लढ्यामध्ये उतरून याला तीव्र विरोध करायचा आहे.
सध्या ज्याप्रमाणे मराठा समाज हा एकत्रितपणे आरक्षणासंदर्भात लढला किंवा एकत्रित आला त्या प्रमाणात OBC आणखीसुद्धा एकत्रित आलेला पूर्णतः दिसून येत नाही. काय कारण सांगाल?
OBCमध्ये खूप जाती आहेत, एक तर एवढ्या जाती आहेत आणि त्या सगळे विखुरलेले आहेत. याच्यामध्ये प्रत्येक 12 बलुतेदार आहेत, त्यांना त्यांच्या पोटात पाण्याचा प्रश्न आहे. याच्यामध्ये कोणताही समाजातला नेता किंवा मोठी अशी आर्थिकदृष्ट्या सबळ व्यक्ती नाही. त्यामुळे मराठा समाजातल्या एका माणसाने 100 गाड्या करमाळा तालुक्यातून घेऊन जाण्याची तयारी एकट्याने दाखवली. तसं OBCमध्ये 4 गाड्या घेऊन जाण्याची सुद्धा शक्ती नाही आहे लोकांकडे. लोक गरीब आहेत, सामान्य आहेत, भीती आहे पुन्हा की या माणसांकडनं आपल्याला भीती निर्माण होते की हे लोक आपल्याला पुन्हा काही त्रास देतील का, लोकल लेवलला त्रास होईल का, ह्यामुळे लोक पुढे येत नाही. दबावाखाली चाललेलं सगळं राजकारण आहे.
माढ्यामधील सभेमध्ये सुद्धा प्रकाश शेंडगे यांनी सांगितलं की जर सर्वच OBC एकत्र आला तर गावागावामध्ये मराठ्यांचा सरपंच निवडून येणार नाही.
याविषयी काय सांगाल?
ही सत्य परिस्थिती आहे की मराठा समाज जरी म्हणत असले आम्ही 50% आहोत, आम्ही 60% आहोत, तरी प्रत्यक्षात आपण बघितलं तर मराठा समाजाची लोकसंख्या ही साधारण 20 ते 30% दरम्यानच आहे. प्रत्येक गावामध्ये थोडीशी एक बोटावर मोजण्याएवढी गावं सोडली तर आपण प्रत्येक गावाचा विचार केला तर त्या गावामध्ये OBC आणि इतर समाज एकत्र झाला तर मराठा समाजाला खरोखरच त्या ठिकाणी अस्तित्व टिकवणं कठीण होईल राजकीय याच्यामध्ये. आणि हीच लेवलला सुद्धा होईल, हीच परिस्थिती जिल्हा लेवलला सुद्धा होईल, पंचायत समितीला सुद्धा होईल, जिल्हा परिषदला सुद्धा होईल. जसे ते एकत्र आले तसा हा OBC समाज थोडा हळूहळू येईल, पण एकत्र येईल. आणि आम्ही तरी या समाजाचे कार्यकर्ते म्हणून आता आम्ही सुद्धा हा प्रयत्न करतो आहोत की प्रत्येक गावामधून ह्या प्रकारचं नियोजन झालं पाहिजे आणि ते आता आम्ही तयारीला लागलेलो आहोत.
एकत्र आणण्याचा आम्ही आटोकाट प्रयत्न करणार OBC.
Prakash Ambedkar हे आता OBCच्या प्रत्येक सभेमध्ये दिसून येत आहेत. कितपत आपल्याला फायदा होईल OBCच्या म्हणजे आरक्षण टिकवण्यासंदर्भात किंवा सर्व OBCच्या लढ्याला?
आंबेडकर साहेबाचा फायदा होणारच ना, थोडाफार फायदा होणारच OBC.
100% फायदा होणार, 100%. या ठिकाणी आंबेडकर साहेब या लढ्यात उतरल्यापासून या लढा आणखीनच तीव्र झालेला आहे आणि त्यांचा आम्हाला 100% त्या आरक्षणासाठी फायदा होणार आहे, 100%.
बरं.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता OBC समाजामध्ये भीती कशाची, जर मराठा समाज हा 17% जर आला तर त्यांचं राजकीय भवितव्य संपणार आहे. आणि ह्यासाठी तुम्ही जसं म्हणाला की OBC समाज अज्ञानात आहे किंवा एकत्र येत नाही, असं काही नाही आहे. OBC समाज हा मोठ्या प्रमाणात आहे, तो एकत्र येऊ शकतो. परंतु जसं म्हणतात की वादळापूर्वीची शांतता आहे, हे जर रिफ्लेक्ट जर मतदानात जर झालं तर त्याचा विचार हा इतर समाजाच्या नेत्यांनी करावा. आणि याची दखल 100% OBC समाजाच्या नेत्यांना तसंच मराठा समाजाच्या नेत्यांना पण आहे. कारण मराठा समाजाचे नेते पण खुलं खुलं कोणी बोलत नाहीत. जसं जरांगे पाटील बोलते किंवा भुजबळ साहेब बोलते, तशाच पद्धतीचं इतर कुठलाही नेता बोलत नाही. आणि हा एक तर महाराष्ट्राची संस्कृती चांगली आहे की, कारण बाकीच्या राज्यामध्ये आपण जर बघितलं की मराठा आरक्षण असू द्या किंवा OBC आरक्षण असू द्या, यामध्ये आपल्याकडं भांडण नाही, आपण संवैधानिक मार्गाने आपण त्या पद्धतीने जाण्याचा प्रयत्न करतोय. भले कोण कोणाच्या आरक्षण घेतोय किंवा कोणाचं घेतोय किंवा कमी करतोय, यापेक्षा आपल्याकडे सुसंस्कृतपणा असल्यामुळे जो तो आपापल्या पद्धतीनं संवैधानिक मार्गाने जाण्याचा प्रयत्न करतोय. जो काही सध्या बीडची अपवाद वगळता किंवा एकामेकाचा चिखलफेक जी चालू आहे ही चुकीची आहे, एवढंच इतर समाजाने मराठा समाज पण ओळखतोय. आणि जे काही समाजाला म्हणणं आहे, जे दोन्ही समाजाला, यांनी संवैधानिक मार्गाने जाऊन आपापल्या परीनं कोर्टातून जी काही गोष्ट करायची ती केली पाहिजे.
आता येणाऱ्या इलेक्शनच्या दृष्टीने जे प्रकाश शेंडगे आहेत यांनी माढ्यातून सुद्धा सांगितलं की आता 160चे 60 आमदार पाडायचे आहेत. कशी तयारी सुरू आहे नेमकी आपली?
आता सध्या OBC समाज उघड जागृत नसला पण जास्त जागृत झाला असं लोकांना वाटतं की जागृत नाही OBC समाज, पण संपूर्ण समाज हा जागृत झालेला आहे. फक्त तो पुढे येत नाही. तो काय म्हणतो की तो जरा भीतीच्या दबावाखाली आहे सध्या. आणि जर इलेक्शनच्या काळात हा जर समाज एकत्र येणार आहेच आणि एकत्र येऊन प्रत्येकाची जी जी दिशा आहे ते सर्व एकत्र ठरलेले आहे आणि ह्यातून ह्या मतदानाच्या रूपातून OBC सर्व समाज आपलं जे मत आहे असं उघड न मागता भीतीदायक असताना मताच्या अधिकारातून त्याची ती भीती दूर करून तो प्रत्येक नेत्याला, प्रत्येक पुढाऱ्याला आणि प्रत्येक मंत्र्याला ते दाखवून देणार आहे.